जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी ज्योत्स्ना आणि आपण पाहतात जनहित न्यूज महाराष्ट्र. कल्याणमधील अटाळी कोळीवाडा ग्रामस्थ मंडळच्या माध्यमातून अखंड हरिनाम सप्ताह एकोणतीस वर्षापासून होत आहे. अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त संपूर्ण गावातील नागरिकांना प्रत्येक दिवशी तीर्थप्रसाद व भोजनाची व्यवस्था करण्यात येते. सप्ताहाच्या निमित्ताने तीन दिवस गावात कीर्तनाचा कार्यक्रम करण्यात येतो. सालाबादप्रमाणे याही वर्षी या कार्यक्रमाला भाविकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. बातमीदार इस्माईल शेखसह जनहित न्यूज महाराष्ट्र, कल्याण.
ग्रामस्थ मंडळ अटाळी यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी पण दोन हजार तेवीसला अखंड हरिनाम सप्ताहाचा उत्सव साजरा होत आहे. गेली एकोणतीस वर्ष हा सप्ताह दर दरवर्षीप्रमाणे मोठ्या उत्साहाने साजरा होतो. ग्रामस्थ मंडळातले युवा तरुण, भजन मंडळी, वारकरी संप्रदाय हे खूप मदत करतात. तसेच दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने इथं जेवण देतात. कोण बाहेरून देतं, कोण परदेशातून पण इथं जेवण जेवणाची भोजनाची व्यवस्था केली जाते इथल्या लोकांसाठी. तसेच खूप दरवर्षी इथे हजार दोन हजार लोक जेवून जातात. उद्या दरवर्षी या मंडळाच्या वतीने, ग्रामस्थ मंडळ अटाळीच्या वतीने काल्याचा प्रसाद असतो. त्या काल्याच्या प्रसादाला जेमतेम अडीच तीन हजार लोक जेवण करून जातात. आणि आबाबा महाराज शाडकर यांचा आशीर्वाद असल्यामुळे दरवर्षी इथे काल्याच्या प्रसादाला बाहेरून कीर्तनकार मागवले जातात आणि ते कीर्तनकार इथल्या लोकांना चांगलं संभाषण करून भाषण त्यांच्या कीर्तनाच्या माध्यमातून चांगले ज्ञान देऊन जातात.